महाभारताचे युद्ध सुरू होणार होते आणि भगवान श्रीकृष्ण पांडवांसोबत होते. त्यामुळे असे निश्चित दिसत होते की कौरवांची सेना अधिक शक्तिशाली असली तरी विजय पांडवांचाच होईल. अशावेळी भीमाचा नातू आणि घटोत्कचचा पुत्र बर्बरीक याने आपल्या आईला वचन दिले की युद्धात जो पक्ष कमकुवत असेल तो त्यांच्या वतीने लढेल. यासाठी बर्बरीकाने महादेवांना प्रसन्न करून त्यांच्याकडून तीन अजिंक्य बाण प्राप्त केले होते. पण जेव्हा भगवान श्रीकृष्णांना बर्बरीकाच्या योजनेबद्दल समजले, तेव्हा ते ब्राह्मणाचा वेश धारण करून बर्बरीकाच्या मार्गात आले. श्रीकृष्णांनी बर्बरीकला उत्तेजित करण्यासाठी त्याची थट्टा केली आणि म्हटले की तो फक्त तीन बाणांनी काय युद्ध लढणार? श्रीकृष्णांचे बोल ऐकून बर्बरीक म्हणाला की त्याच्याकडे अजिंक्य बाण आहे आणि तो एकाच बाणाने संपूर्ण शत्रुसेनेचा नाश करू शकतो. एवढेच नव्हे, तर शत्रुसेनेचा नाश केल्यानंतर तो बाण पुन्हा त्याच्या जागी परत येईल. यावर श्रीकृष्ण म्हणाले की आपण ज्या पिंपळाच्या झाडाखाली उभे आहोत त्या झाडाच्या सर्व पानांना जर तुझ्या एका बाणाने भेदले तर मी मान्य करीन की तू एकाच बाणाने युद्धाचे फळ बदलू शकतोस. यावर बर्बरीकने आव्हान स्वीकारून भगवानांचे स्मरण केले आणि बाण सोडला. त्यामुळे झाडावर असलेल्या पानांबरोबरच जमिनीवर पडलेल्या पानांनाही भोक पडले. त्यानंतर तो दिव्य बाण भगवान श्रीकृष्णांच्या पायाभोवती फिरू लागला, कारण एक पान भगवानांनी आपल्या पायाखाली दडवून ठेवले होते. भगवान श्रीकृष्णांना माहीत होते की धर्माच्या रक्षणासाठी या युद्धात पांडवांचा विजय होणे आवश्यक आहे. मात्र आपल्या आईला दिलेल्या वचनानुसार जर बर्बरीक कौरवांच्या बाजूने लढला तर अधर्माचा विजय होईल. म्हणून या अनिष्टाला थांबवण्यासाठी ब्राह्मणाच्या वेशातील श्रीकृष्णांनी बर्बरीकाकडे दान मागण्याची इच्छा व्यक्त केली. जेव्हा बर्बरीकाने दान देण्याचे वचन दिले तेव्हा श्रीकृष्णांनी त्याच्याकडून त्याचे शिर मागितले. हे ऐकून बर्बरीकाला समजले की असे दान मागणारा ब्राह्मण नसून तो नक्कीच कोणीतरी वेगळा आहे. आणि बर्बरीकाने त्या ब्राह्मणाचा खरा परिचय विचारला. त्यावर श्रीकृष्णांनी आपली ओळख सांगितली की ते स्वतः श्रीकृष्ण आहेत. सत्य कळल्यानंतरही बर्बरीकाने आपले शिर दान देण्यास संमती दर्शवली, पण त्याने एक अट ठेवली की त्याला श्रीकृष्णांचे विराट रूप पाहायचे आहे आणि महाभारताचे युद्ध सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहण्याची इच्छा आहे. भगवान श्रीकृष्णांनी बर्बरीकाची इच्छा पूर्ण केली. सुदर्शन चक्राने बर्बरीकाचे शिर छाटले आणि त्यावर अमृताचा शिडकावा करून ते एका डोंगरावरील उंच टोकावर ठेवले, जिथून बर्बरीकाने संपूर्ण युद्ध पाहिले. आणि या सर्व घटना आधुनिक बीर बबरान नावाच्या ठिकाणी घडल्या, जे हरियाणाच्या हिसार जिल्ह्यात आहे.
हे अगदी स्पष्ट आहे की या ठिकाणाला वीर बर्बरीक यांच्या नावावरूनच बीर बबरान हे नाव मिळाले आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे महाभारतकालीन इतिहासाची साक्ष देणारे ते पिंपळाचे झाड आजही त्या ठिकाणी उभे आहे. ज्या झाडाच्या पानांना वीर बर्बरीक यांनी भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून आपल्या बाणांनी छेदले होते, त्या पानांमध्ये आजही छिद्रे दिसून येतात. त्यासोबतच सर्वात मोठी आणि आश्चर्याची बाब अशी आहे की या झाडावर नवीन पाने आली तरी त्यामध्ये देखील छिद्रे असतात. फक्त इतकेच नाही, तर या झाडाच्या बिया लावून उगवलेल्या नवीन झाडांच्या पानांमध्येही छिद्रे आढळतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.